Badrinath धाम भारताच्या उत्तराखंड राज्यातील एक पवित्र तीर्थक्षेत्र आहे, जिथे भगवान विष्णूंना समर्पित अशी जागा आहे. हे ठिकाण हिमालय पर्वतरांगांमध्ये अलकनंदा नदीच्या काठावर वसलं आहे. तर हिंदू धर्मातील चार धामांपैकी हे एक धाम आहे. Badrinath हे भगवान विष्णूचे निवासस्थान मानले जाते. त्यांना इथे बद्रीनारायण म्हणून पूजले जाते. बद्रीनाथपासनं साधारण चार किलोमीटरला आहे ते ManaVillage, म्हणजे भारतातील पहिलं गाव. हे हे गाव हिमालयाच्या सुंदर प्रदेशात आहे आणि त्याचं भौगोलिक स्थान तिबेटच्या सीमेवर आहे. माना हे अनेक पौराणिक कथाचं ठिकाण आहे. असंही मानलं जातं की पांडव स्वर्गरोहिणीला जाताना मानावरनं गेले होते. याच गावात गणेश गुफा, व्यास गुफा तसेच सरस्वती नदीचं उगमस्थान आहे. इथे गेल्यानंतर पौराणिक तसेच स्पिरिच्युअल वातावरण निर्माण होऊन कथा जागृत होतात. चला तर मग तुम्हाला Badrinath धाम आणि माना यांचे दर्शन घडवतो.
HarHarMahadev. कल्पेश्वर देवस्थानाला निरोप देऊन आपण निघालो आता. धबधबा मात्र जबरदस्त आहे, नजर भरेल असा. अरे बापरे, चलो बाबा, HarHarMahadev.
जर पौराणिक कथेला वाव दिला तर एकदा नारद मुनींनी भगवान विष्णूंना लक्ष्मी देवींचे पाय चेपताना पाहिलं होतं. त्यामुळे विष्णूंनी तपश्चर्या करण्यासाठी Badrinath येथे येण्याचा निर्णय घेतला. तपश्चर्येदरम्यान थंडीपासून त्यांचं रक्षण करण्यासाठी लक्ष्मींनी बद्री वृक्षाचे म्हणजेच बोर रूपाचे धारण केले, म्हणून या ठिकाणा Badrinath असं म्हणलं जातं. काही मान्यता अशाही आहेत की आठव्या शतकात आदी शंकराचार्य यांनी मंदिराची स्थापना केली. त्यांनी Badrinath मंदिरात बद्रीनारायण मूर्ती नारद कुंडलातून काढून पुन्हा प्रस्थापित केली.
आज आहे दिवस दहावा आणि काल आपण घेतलेलं आहे Badrinath महाराजांचं दर्शन. साधारण तिथे लाईन होती रात्री, तिथनं एक दीड किलोमीटरची लाईन क्रॉस केली. दर्शन मात्र फ्रेश झाले, मस्त झाले. आपण थांबलो इथे इथे एक शिव पॅलेस म्हणून. आज निघायचे मानाला. मानाला जाऊन साधारण एक तीन चार तासात आपण रिटर्न यायचं प्लॅन केलेलं आहे. प्रमोद आपण आलं का आवरून? डी के आजचे लीडर आहेत. Good morning. आठ वाजताची मॉर्निंग आहे यांची. आणि आमचे जरासे डाऊन झालेले मित्र पण रिकवर करतात, पण एनर्जी फुल आहे.
मंडळी, जर्नी चालू झालेली आहे. दिवस दहावा. आज दहा दिवस झालेत घर सोडून, करमत काय नाहीये. थोडस घोषणा देऊ तर मजा वाटेल. श्री बद्रीनाथ महाराज की जय. हरे हरे गणपती बाप्पा मोरया.
महादेव,
जय भवानी.
जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
ज्योतिबाच्या नावाने चांगलं एकोट एकोट जय मल्हार. आता जरा बरं वाटतंय. वारं थंड आहे बरं का. मानाची इथं कॅफे मधनं असा व्ह्यू आहे. इथं ग्लेशियर्स आहेत, इथं पूर्ण हिरवळ आहे, इथं पूर्ण पहाडी लोक आहेत. त्या तिथं जायचं आपल्याला त्या मंदिराच्या. तिथे एक मंदिर दिसतंय, कुठलं आहे माहित नाही, विचारू आपण. आणि सगळेजण बसलेत पकोड्याची वाट पाहत.
Mana गाव बघायला गेलं तर अगदी छोटे गाव. या टुमदार गावात आल्यानंतर मनशांती काय असते याची जाणीव होते. इथे प्रत्येक भिंतीवर वेगवेगळे पौराणिक महत्त्व असलेले चित्र रेखाटले आहेत. थोड्या अपेक्षा आणि खूप सारे समाधान असं वर्णन मी या गावाचं नक्कीच करेन. खरं तर उत्पन्नाचे साधन जर म्हणालात तर पर्यटन आणि थंडीपासून बचाव करणारे कपडे हे इथं तुम्हाला पाहायला भेटतील. इथं खूप सारी दुकानं आहेत ज्याच्यामध्ये वुलन क्लोथिंग तुम्हाला बघण्यास मिळेल. गणेश गुफा ही भगवान गणपतींच्या संबंधित आहे. लोककथेनुसार महर्षी वेदव्यासांनी महाभारताचे लेखन याच ठिकाणी सुरू केले होते आणि भगवान गणेशांनी स्वतः लेखनकर्ता म्हणून काम केले. महर्षींनी जेव्हा वेदांचे उच्चारण केले तेव्हा गणपतींनी ते या गुफेत बसून लिहून घेतले अशी श्रद्धा आहे. त्यामुळे ही गुफा आध्यात्मिक आणि ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत पवित्र मानली जाते.
गणेश गुफा इथं आहे आणि तिथनं आपण पुढे निघालोय व्यास गुफाकडे. गणेश गुफामध्ये आपण ओंकार ओमचा जप केला, एवढं प्रसन्न वाटलं, फ्रेश वाटलं.
थोडासा दम लागतोय बहुत. नमस्कार मंडळी, आपण आहे सध्या व्यास गुफाच्या इथं आणि वेदव्यास यांनी याच गुफेत थांबून साधारण वेदांचे चार भागात विभाजन केले. तसेच त्यानंतर त्यांनी सतरा पुराणे लिहिले, पण त्यांच्या मनाची संतुष्टी न झाल्यामुळे त्यांनी अठरावं पुराण म्हणजेच आपलं श्रीमद भागवत पुराण लिहिलं. हे सर्व झाल्यानंतर त्यांनी श्री गणेशजी म्हणजे आपले गणपती बाप्पा यांना आवाहन केले की त्यांनी महाभारताचं लिखाण करावं. ज्याच्या पहिले आपण गणेश गुफा पाहिली जी खालच्या टप्प्यात आहे, तर तिथं गणेशजींनी महाभारताची रचना केली. तर या अशा पद्धतीचं साधारण पौराणिक कथेला इथं एक जोड भेटती ह्या अस्तित्वाची. दोन्ही गुफामध्ये जाऊन आलो आम्ही. दोन्ही गुफामध्ये ओमचं पारायण केलं, जप केला. एवढं सुंदर आणि मनशांती वाटली ही शब्दात सांगू शकत नाही. तर वेद व्यास गुफेकडं आपण एक दहा मिनिटं वेळ व्यतीत केला आणि आपण निघालो भीमपूलकडे. साधारण आहे तीनशे मीटर इथे सरळ रस्ता. इथे एक वैशिष्ट्य आहे, या गावात घरांच्या भिंतीवर वेगवेगळे चित्र रेखाटलेत आणि ते आपल्या पौराणिक कथेशी संबंधित आहेत. तर फार सुंदर वाटतं इथनं जाताना. तर या नदीला संबोधलं जातं सरस्वती अलकनंदा, म्हणजे तिथं दोन्ही नावं लिहिलेली आहेत. आपण पुढे विचारू नद-, नेमकं नदीचं इथलं नाव काय, कारण सरस्वतीचं उगमस्थानही इथंच आहे. तर मंडळींनो, आपण आलो आहे सरस्वती नदीच्या उगम ठिकाणी. इथं सरस्वती मातेची मूर्ती आहे. तसेच या बाजूला सरस्वतीचं उगमस्थान, तिथनं सरस्वती नदीची सुरुवात होते. फ्लो पाहिला तर एवढा जबरदस्त आहे, तुम्हाला बॅकग्राऊंड साऊंड येत असेल. तर मंडळींनो, हे आहे सरस्वती मातेचं मंदिर. आतमध्ये सरस्वती मातेचं मंदिर आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला भारी वाटलं, तुकाराम महाराज, श्री, अं, तुकाराम महाराज, लतादेवी मंगेशकर आणि, अं, विठ्ठल रुक्मिणी यांच्याही मूर्तींचं इथं, अं, मला स्थापना दिसली. फार सुंदर वाटलं पाहून. इथं आहे सरस्वती नदीचा उगम. याच्या मागं कुठंच नदीचं अस्तित्व नाही. तुम्ही जर बघचाल तर तिथं कुठंच अस्तित्व नाही, पण इथनं पूर्ण पाण्याचा फ्लो आहे. फार जोरात नदी वाहते. सरस्वती मातेच्या मंदिराच्या इथनं आपण इथं आलोय. आता पुढं आपण जाणार आहोत स्वर्ग रोहिणी मार्ग. तर माझ्या मागं बघचाल सहा मूर्त्या आणि एक श्वान म्हणजे कुत्र्याचाही समावेश आहे. तर पौराणिक कथेत असा उल्लेख आहे की पूर्ण स्वर्गरोहिणीच्या मार्गामध्ये शेवटपर्यंत श्वानची साथ होती.
अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत. प्रत्येक टप्प्यामध्ये एक एक पांडवांनी प्राण त्यागला होता आणि शेवटच्या टप्प्यापर्यंत फक्त युधिष्ठिर स्वर्गाच्या मार्गात पोहोचले होते. त्यावेळेस त्यांच्याबरोबर तेच स्वान शेवटपर्यंत होते. तर मित्रांनो, स्वर्गरोहींच्या मार्गावर आपण निघालोय वसुधारा वॉटरफॉलकडे. तर असं म्हणलं जातं की ज्यांनी पाप केले त्यांच्या अंगावर पाणीच पडत नाही. तर माझा असा अंदाज आहे की प्रमोद सरांच्या अंगावर पडणार नाही, माझ्या अंगावर असं भरभरून पडेल, कारण आपण पुण्य केलेलेच.
नक्कीच पडणार आहे.
<laughs>
दिसेल
दिसेल, येस.
काहीच तासामध्ये, एक दीड तासामध्ये.
पण सिनिक आहे इथे सगळं. जर बॅकग्राऊंड तुम्ही पहा, मला वाटतं ज्यावेळेस बर्फ पडत असेल त्यानंतर हा पूर्ण पॅच बर्फात असेल आणि फार सिनिक होत असेल हे वातावरण. आताही फार सुंदर आहे, फक्त एवढंच आहे की ऑक्सिजनची लेवल थोडीशी कमी आहे, त्यामुळं दम लागतोय. बाकी ऑल गुड, काहीच त्रास नाही. <laughs> फार खतरनाक मजा झाली. वसुंधरा वॉटरफॉलला जायचं प्लॅनमध्ये नव्हतं, कारण उशीर होणार होता, पण मानाला फक्त एवढ्यासाठी परत यायला लागेल म्हणून निघालो. पण कळालं की पाच किलोमीटरचा ट्रेक आहे. एक किलोमीटर कव्हर केला होता, कळालं की पुढं खायला प्यायला काही भेटणार नाही. परत रिटर्न गेलोय. तीन पाण्याच्या बॉटल, बिस्किट, कॅडबरी असं घेऊन परत आलोय, पण नॉनस्टॉप आलोय. दम लागला की महाराजांचं नाव घेतोय. इथं वॉटर क्रॉसिंग आहे. थंडीनं ओटो फुटलेत, सगळं टॅन निघायला लागलंय, चेहरा अगदी काळा काळा पडलाय. तर मंडळींनो, ज्या क्षणाची आतुरता होती, दिसला का धबधबा? वसुधारा वॉटरफॉल.
पाऊण तासात आलोय आपण इथपर्यंत. मे बी आणखी अर्धा तास लागेल. दिसायला दिसतंय जवळ, पण थोडं डिस्टन्स आहे. आता थंडीमुळं ड शब्द हा उच्चारला जात नाही, थोडं होतंय, थोडं थोडं. जबरदस्त मजा आली. पण मला कौतुक करू वाटतं या आवली माणसाचं, प्रमोद शेळके, कारण त्यांना आपण तरी सह्याद्रीत फिरतो, त्यांना त्याचा अनुभव नाहीये, पण त्या माणसाने साथ दिली आहे, चांगली साथ दिली. येस. आणि माझी एनर्जी किती ड्रेन झाली असेल, माघारी जाऊन परत आलो, तीन वॉटर बॉटल म्हणजे ऑलमोस्ट तीन किलो, तीन लिटर बिस्किट, कॅडबरी, म्हणजे चार किलोचं वजन घेऊन चालतोय. त्यातलं एकही घोट पिलं नाही अजून. <laughs> कशाला जख मारायला आणले. <laughs> तो ऐसा मैंने सुना था कि जो पुण्य करते हैं उन्हीं के ऊपर पानी गिरता है, ऐसा कुछ है?
नहीं है, लेकिन वो हवा का झोंका चलता है, ऊपर से जो पानी गिर रहा है, जो हवा के साथ गिर रहा है, तो झोंका इधर उधर भी हो जाता है, लेकिन वो वो वहां तक जाता ही नहीं, कोई आदमी पहुंच नहीं पाता वहां तक।
हाँ हाँ, अच्छा, हाँ जी हाँ जी, अच्छा <laughs> अच्छा, तो मतलब सबने ही पाप किए, कलयुग है <laughs> ऐसा ही कह सकते हैं।
नहीं, ऐसा तो नहीं है,
हाँ। अभी वो लोग वहां तक गए, वहां पानी नहीं आता है?
उससे आगे बर्फ है ना, खंडर है नीचे।
हाँ हाँ, अरे बाप रे, हम होके आते हैं बाबा जी, अच्छा लगा बात करके.
हाँ जी।
आप यहाँ पे रहोगे? जाते समय आते हैं. तर त्यांच्या म्हणण्यानुसार वरनं पाणी जे येते ते वाऱ्यामुळं ते शिंतोडे उडतात आहेत. आणि बरोबर आहे, जर तुम्ही पाचाल तर ते तसंच होतंय. So Vasudhara waterfall it is. Yes, we made it. तर मंडळींनो, आहे वसुधारा वॉटरफॉल. वाव, पाण्याचे थेंब पडतातच.
HarHarMahadev, Chhatrapati Shivaji Maharaj की जय!
Chhatrapati Shivaji Maharaj की
जय भवानी, जय शिवाजी.
जय.
अरे बापरे, ओलं झालं. आपलं पुण्य आहे असं वाटतंय, कारण पूर्ण भिजलोय आपण. अरे बापरे, पाय घसरायचे चान्सेस आहे तिथं. जसं पडलो तरी तिथंच पडणार आहे, जास्त खाली नाही जाणार. सो टेन्शन नाही घ्यायचं, हळूहळू चालायचं. हो तरी हो हो, चला चला. असं पाय असं रुतवा सर. अच्छा, पडणार होतो की. तिच्या आईला पडलो. नाही नाही, चला चला. शूज ओले झाले आता. चला, चलो चलो चलो. हाथ बहुत ठंडे हो गए, गिर गया. गिर, पैर गिर रहा है भाई. रुक जा रुक जा, हाथ पकड़ो मेरा, मैं उस साइड जाता हूँ. हाँ एक सेकेंड, हाँ ओके भाई, एक सेकेंड. हाँ
जा रहे हैं वापिस.
हाँ जाके आया मैं, लेकिन गिर गिर गया एक बार, पैर फिसल रहे, हाथ पूरा ठंडा हो गया. आराम से हाँ जाओ जाओ.
अच्छा अच्छा, पहुंच जाएंगे वहां तक?
हा, वरतीचा प्रवास चालू झालाय. छोटे छोटे बर्फाचे तुकडे पडतात आहेत. वारं थंड गार सुटले, वातावरण बदलणार आहे. फास्ट जायचंय. चॉकलेट खाल्लं आता, एनर्जी घेतली. तर आपण ऑलमोस्ट पोहोचत आलोय, पण जस्ट मी मागे नजर फिरवली पण मागचं वातावरण बघा, डेडली झालं, डेडली. फुल पाऊस पडत असणार आहे. तर आपण योग्य वेळेत गेलोय आणि योग्य वेळेतच रिटर्न आलोय, कारण आपल्याकडे रेनकोट नव्हते, वाईट अडकलो असतो. तर मंडळींनो, जेव्हा स्वर्गरोहिणीला पांडव चालले होते तर सरस्वती नदीला क्रॉस करण्यासाठी, म्हणजे सरस्वती नदी आता इथे जी वाहतीये, फ्लो फार जोरात आहे, तो क्रॉस करण्यासाठी महाबली अं, भीमसेनने एक मोठा दगड तिथे ठेवला गेला आणि त्या दगडालाच भीमपूल म्हणतात. त्या पुलावरूनच पांडवांनी स्वर्गरोहिणीचा रस्ता मार्गस्थ झाले, ते रस्ता तय केला. तर साधारण तुम्हाला दिसेल हा अटॅच भीमपूलचा दगड हा वाला. तो थोडक्यात इथनं इथं येण्यासाठी त्या नदीला, सरस्वती नदीला क्रॉस करायला पांडवांना एक मार्ग भीम महाबली भीमने उपलब्ध करून दिला. हे सरस्वती नदीचं पात्र.
तर मंडळींनो, बघायला गेलं तर दोन हजार पंचवीसची पंचकेदारची जर्नी आपली संपत आली. उत्तराखंडच्या द्वितीय केदार म्हणजेच मध्यमहेश्वर यांचे दर्शन आपले राहिले आहे. थोडीशी माहिती मंदिराबद्दल देतो. मध्यमहेश्वर मंदिर हे भगवान शिवच्या मध्यम भागाला समर्पित आहे. एका बाजूने पर्वतरांग तर दुसऱ्या बाजूने मंदाकिनी नदीचे खोरे असा काहीसा स्वर्गमय ट्रेक मार्ग या मध्यमहेश्वरला लाभला आहे. मुख्य मध्यमहेश मंदिरापासून अवघ्या दोन किलोमीटरवर बुडा मध्यमहेश्वर हे भगवान शिवचे अत्यंत पवित्र स्थान असे आहे. येथून चोखंबा पर्वताचे अप्रतिम दर्शन होते आणि वातावरणात एक अद्भुत शांतता जाणवते. दोन हजारच्या पंचकेदारच्या जर्नीमध्ये आपले दर्शन यावेळेस मात्र राहिले. दोन वेळेस आल्यानंतरही काही कारणास्तव आपल्याला मंदिराकडे जाता आले नाही. या वर्षाची PanchKedarSeries आपण इथेच थांबवत आहोत. भविष्यात नक्कीच आपल्याला बोलवणं येईल ते मधमहेश्वरचे, आणि त्यावेळेस मात्र आपण नक्कीच प्रयत्न करू की सर्वांना दर्शन देऊ. आपल्याला आमचं जर काम आवडत असेल, आमच्याबरोबर तुमची SpiritualJourney म्हणजेच प्रवास होत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असेच राहू द्या. धन्यवाद.